जिल्हापरिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने खालापुरात राष्ट्रवादीची आढावा बैठक संपन्न. पुढे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होणाऱ्या निवडणुकीमुळे प्रत्येक पक्ष कामाला लागला आहे. पदाधिकारी ते कार्यकर्ता कसा कामाला लागेल याकडे स्थानिक नेतृत्व पाहत आहेत. त्यामुळे पदाधिकारी आणि कार्यकर्ता मेळाव्याची खालापूर तालुक्यात सुरुवात झाली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने बाजी मारीत माजी जिल्हापरिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या नेतृत्वाखाली आढावा बैठक पार पडली. अगदी खेळीमेळीच्या वातावरणात ही बैठक पार पडली. पुढे येऊ घातलेल्या पदाधिकाऱ्यांनी कसे काम करावे याचे मार्गदर्शन सुधाकर घारे हे करताना खालापूर तालुक्यात आजही राष्ट्रवादी काँग्रेस पहिल्या नंबरवर आहे. आजही विविध पक्षाचे कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करीत असल्याने आपली अधिक ताकद वाढत आहे. भविष्यात आपल्याला जिल्हापरिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपरिषद आणि नगरपालिका जिंकायच्या आहेत. त्यामुळे अधिक जोमाने कामाला लागावे लागणार असून प्रत्येक तळागाळातील कार्यकर्त्यांनी जनतेसोबत जोडलो पाहिजे. सध्या कर्जत खालापूरच्या आमदाराला आपल्यावर टीका केल्याशिवाय झोप लागत नाही. अजितदादा आम्हाला निधी देत नाहीत असे आरोप करताना दिसत आहेत. मात्र निवडणुकीत एकोणतीसशे कोटी निधी मिळाला म्हणून ओरडणाऱ्या आमदारांना हा निधी दिला कोणी याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं. माध्यमासमोर झलकण्यासाठी आमच्या नेत्यावर सतत आरोप करीत असतात, मात्र आम्ही ते कदापि सहन करणार नाही असे सांगत आमदार महेंद्र थोरवे यांचा समाचार घेतला. तर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी मार्गदर्शन करताना सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इनकमिंग जोरात सुरू आहे. आजही मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे. तर अनेक कार्यकर्त्यांची पदनियुक्ती करण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण झाला आहे. हे कार्यकर्ते उद्या पेटून उठणार आहेत आणि जोमाने काम करीत खालापूरवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवणार आहेत. आजही या मेळाव्याला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी गर्दी केली आहे. हाच भविष्यातील विजयाचा संकेत असेल असे विचार मांडले. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा महिलाध्यक्षा उमा मुंडे, ज्येष्ठ नेते भरत भगत, अशोक बोपतराव, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडेकर, विधानसभा युवकाध्यक्ष कुमार दिसले, युवक तालुका अध्यक्ष अमर मानकावले, महिलाध्यक्ष प्राची पाटील, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, अल्पसंख्याक अध्यक्ष अजिम करंजीकर, नितीन चौधरी, सचिन कर्णुक यांसह मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
या आढावा बैठकीचं आज आयोजन केलं होतं आणि खालापूर तालुक्यामधले सर्व प्रमुख पदाधिकारी असतील, प्रमुख कार्यकर्ते असतील, आजच्या आढावा बैठकीसाठी उपस्थित होते. त्यांना पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची पूर्वतयारी करण्यासाठी आम्ही आज बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये माझे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माझ्या पक्षामध्ये अनेक विविध पक्षामधून अनेक कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होतोय आणि प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष मजबूत करण्याचा अधिकार आहे. त्याच पद्धतीने अनेक दुसरेही पक्ष असतील, त्यांनाही त्यांचा पक्ष मजबूत करण्याचा अधिकार आहे. परंतु माझ्या पक्षामध्ये आज विविध पक्षामधून अनेक कार्यकर्ते माझ्या पक्षामध्ये प्रवेश करतायत, तो मला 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 माझ्या पक्षाचा पक्षावर अभिमान आहे.
कार्यकर खालापूर तालुक्याची सर्वसाधारण सभा आम्ही आयोजित केली होती. जिल्हापरिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत या आम्हाला शंभर टक्के जिंकायच्या आहेत. सुधाकर भाऊ घारे यांचं नेतृत्व असेल, सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ग्रामीणमध्ये विधानसभेला आम्ही एक नंबरला होतो. जिल्हापरिषद, नगरपंचायत, ग्रामपंचायत, पंचायत समितीमध्ये राष्ट्रवादी पक्ष हा तालुक्यामध्ये एक नंबर राहील. सुधाकर भाऊ घारे असे स्वच्छ नेतृत्व आहे. लोकांच्या मनामधले आमदार म्हणजे सुधाकर घारे लोकांकडे पाहतात. कामगारांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्नांसाठी न्याय मागण्यासाठी लोक सुधाकर घारेंकडे जात आहेत. म्हणजे लोकांच्या मनामध्ये सुधाकर घारे हे असं नेतृत्व आहे की जे आपल्याला निश्चितपणे न्याय देईल. त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडे जो आज पक्षप्रवेश आपण पाहतात, हा सुधाकर घारेंचे जे कामाची पद्धत आहे आणि या पद्धतीने तालुक्यातील लोक कार्यकर्ते आकर्षित झालेत आणि पक्षवाढीसाठी निश्चित ह्याचा आम्हाला फायदा होत आहे. ज्या पद्धतीने स्थानिक आमदार काम करतायत, त्यांचे भाऊ असतील, त्यांचे भाचे असतील, सगळीकडे त्यांचेच कॉन्ट्रॅक्ट, सगळीकडे त्यांचेच आरेरावी, हे पाहता सर्वसामान्य जनतेला सुधाकर घारे हा एकच पर्याय आहे. त्याच्यामुळे आघाडीमध्ये भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबर राहील.